जय श्रीराम. आपल्या सर्वांचं डेली शॉर्ट चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी शुक्रवार असल्यामुळे माता लक्ष्मीसाठी, माता तुळजाभवानीसाठी हे परडी भरण्यासाठी मी आज ही रेसिपी केली आहे, अर्जंट आणि फास्ट. तर मी कोथिंबीर, पालक, धने, जिरे, लसूण हे सर्व मिश्रण, मिरची मिक्सरमधून काढून हे गव्हाच्या पिठामध्ये मळून घेऊन मी हे दही धपाटे आज मी देवीसाठी नैवेद्य केला आहे. देवीसाठी पण नैवेद्य झाला, पूजा झाल्यानंतर हे आम्ही सर्वजण घरी खाण्यासाठी हा प्रसाद म्हणून घेतो. तर हे दही मी आमच्या शेजारच्या दुकानातून आणलं आहे आणि त्याच्याबरोबर आमच्या जे झाडाला जे पेरू आहेत ते मी टेस्टीसाठी पेरूसुद्धा घेतले आहेत. तर हे दही धपाटे खूप छान होतात टेस्टीला. आपल्याला देवासाठी नैवेद्य पण झाला, आज वार शुक्रवार असल्यामुळे देवासाठी नैवेद्य पण झाला आणि आपल्याला जेवणामध्ये एक टेस्ट येण्यासाठी एक रुचकरपणा, एक स्वादिष्ट जेवणसुद्धा झालं. दोन्हीही पद्धती या दही धपाट्यामध्ये झाल्या.